या भेळ खायला काल बनवले, जे गरम केले काल, आज ओली भेळ बनवते. कांदा टोमॅटो टाकून. शुभ सायंकाळ सर्वांना. झाला का चहा? नाही, दहा मिनिटं भेळ खायची. श्री स्वामी समर्थ. या पटपट भेळ खायला, भेळ खायला या. पडतंय. काय केलं?
इकडं वा, इकडं वा, इकडे वा.
श्री स्वामी समर्थ. शुभ सायंकाळ. कमेंट करा, कमेंट करा. या भेळ खायला.
मला बिर्याणी खायची ग, भूक लागली, भूक लागली आहे.
या भेळ मग त्यासाठी हे काय
ही माझी काहीतरी
भेळ बघितल्यावर जास्त भूक लागली मुलींना.
ही माझी
तुम्हाला लागली का भूक? आमच्या मुलींना भूक लागली भेळ बघून. मस्ती करते.
अभी अभी अभी
अभि भाऊ हाय.
I
कुठं आहात? कुठं आहात दादा? या भेळ खायला. झाला का चहा? नको होते, नको, चांगली नाही. कांदा टोमॅटो कापून घेतो.
मला एक घास टोमॅटोचा दे.
हम्म काय काय
आई आई
आम्ही निपाणी इसना,
हम्म
आम्ही निपाणी इसना.
कळत नाही.
आता जास्त झाला चहा.
आई मला एक दे ग असं मोठं. आई
हो का, चहा जास्त झालाय का?
आई
चालतंय, लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद.
झालं ते.
निपाणीवरून तो आधी तर नाही तुमच्या शेजारचा तो.
हा, आमीन नाव आहे त्याचं ना?
निपाणी निपाणीवरून आहात का तुम्ही?
आमीन आहे.
आम्ही निपाणी बोलतोय. निपाणी कुठली, श्रीरामपूरची का?
निपाणी वाडेगाव का?
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
श्री स्वामी समर्थ.
समर्थ. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आणि काय म्हणतो, व्हिडिओ बघतात का आमचे?
हो हो निपाणी बोलतोय.
आता मी घेते.
हो काय?
नाव ठेवलंय अभि अभिजन. तोच असं म्हणतो.
काय चाललंय?
विचारला तोच आहे का म्हणून शेजारी राहतो तोच.
अं, निपाणीवरून कुठं म्हणजे आपण शेजारी राहत होतो तोच आहे का? आम- आम्ही आम्ही नाही का? भाऊ भाऊ नको ना रे.
ए
आम्हीच आहे का?
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
तुमचं चहा वगैरे झाला का नाही?
अं, चहा नाही घेत आम्ही दोघं पण. हे बघ, नाश्त्याला बनवते, भेळ भेळ बनवते.
ओली ओली भेळ.
भेळ दे भेळ भेळ बनवते भेळ. त्यासाठी कांदा टोमॅटो चिरून घेते.
आई पटकन पटकन बनव, त्याच्यात लई नाही टाकायचं.
इंग्लिश कमेंट्स आले सांगा.
हा,
इंग्लिश कमेंट्स
आणि त्याच्यात लई नाही टाकायचं, पटकन बन ते शिजून पण नाही घ्यायचं.
शिजून पण नाही घ्यायचं. मग चहाच मी पटपट पटपट करते ना. झाला का सर्वांचा चहा? हम्म. अं, आमचे गाव जुन्नर, जुन्नर आहे.
सुंदर नाही माय.
सध्या कर्नाटक कर्नाटकहून बोलत आहे. कर्नाटकला हे जॉब करतात, त्यासाठी कर्नाटकहून बोलते. या ओली भेळ खायला.
चालत देखायला आता.
कुठे येतो? कुठे येतो? ये ये भेळ खायला. काय कडू झाली का? डोळ्याला यायला लागली.
कर्नाटक राज्य आहे, बेंगलोर जिल्हा.
कर्नाटक राज्य आहे आणि मँगलोर जिल्हा, मँगलोर मँगलोर तालुका आहे ना? काय
दादू मला फिनिश झालं.
काय कडू झाली डोळे,
हम्म?
कडू आली डोळ्याला. आणि कुठे जिल्हा जिल्हा येतो कुठला?
काय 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 बनव
इकडला सांगू शकतोस का? कर्नाटकचा बचपे तालुका आहे ना?
हा.
छाया छाया तयार काय बनव काय बनवता येतं?
नमस्कार छायाताई. भेळ बनवते, भेळ. या भेळ खायला.
पोहे वेळ.
ओळी ओली भेळ बनवते. दोन दोन टाकचे चमचे घे बरं.
त्याचे चमचा का?
कडू येते ना? इथंच बस आपण.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव.
नवीन असाल तर Ashwini Somoshi या चॅनलवर नक्की जाऊन बघा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे.
दोन काय?
एक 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 दोन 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 कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पण कर्नाटकला आहे तो. कर्नाटकला आहात का तुम्ही?
चालले.
या मग बचपेला, बचपेला आहोत आम्ही. तू मम्मीला तिकडं म्हटलं म्हणजे आम्ही
माझं सांगताना या ते
एक एक काय ते तुमचे तुम्ही आणतात ते एक खातात. काय ते आम्ही पण कर्नाटकला काही.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
दे त्यांना खायला थोडी.
आम्ही खाणार आता, डाळीची पूजा झाली.
आम्हाला खायचं गोता.
डिश घे, डिश घे, डिश घे. हो हो बेसन बेसन.
कुठं गेले कुठं गेले?
धोंडी धोंडीबा दादा नमस्कार.
आमचे नमस्कार दोन्ही दादा, कुठं आहात तुम्ही? कुठं आहात?
चला बाय ताई, धन्यवाद अभि भाऊ.
धन्यवाद, बाय.
अरे ग खाली
चमचा घ्या तुम्हाला.
आम्हाला टोचायचे चमचे.
त्यांनी नाही खाता येणार बाळा.
हम्म.
फॅन खाली बसला, फॅन खाली बसून खा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आमचे कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा.
प्रियंका ताई, जय श्रीराम.
जय श्रीराम ताई.
मगाशी तुमची आठवण काढली.
आता तुमचे तुमची आत्ताच आठवण काढली होती आणि तुमचेच व्हिडिओ बघितलेले. अं, झाला का ताई चहा?
आणि चमचे घेते, चमचे घेते.
हा घे. ताई चहा झाला का?
दोन
सायंकाळचं जेवण वगैरे बनवलं का नाही? श्री स्वामी समर्थ ताई. अं, तुमचे आम्ही तुमचे व्हिडिओ बघितले. मी मिस्टरां मिस्टरांना आम्ही दोघं तुमचाच विषय काढला होता आणि लाईव्ह चालू केली आणि तुम्ही लाईव्हला आल्या. काय चाललंय, बरं आहे ना ताई? श्री स्वामी समर्थांची सेवा चालू करायची असेल तर आता उद्यापासून नक्की चालू करा सेवा, एकवीस दिवस दिवसापर्यंत. आता स्वामी प्रकट दिन दहा तारखेला बघा, स्वामी प्रकट दिन दहा तारखेला एप्रिलमध्ये, एप्रिल दहा तारखेला.
काय नसेल तुम्हाला दहा मिनिटं जप केला तरी चालेल.
हो, काय म्हणजे तुम पुस्तक वगैरे काही नसेल, तुमची इच्छा असेल ना तर दहा मिनिटं स्वामी समर्थांची माळ जप केली ना तरी म्हणजे
स्वामी पारायण करतात
पारायण करताय का? खूप छान ताई.
नाही, आपल्याला विचारतो
अहो पारायण करू शकता ताई, पण पुस्तक वगैरे असेल तर तुम्ही करू शकता. आम्ही म्हणजे मी पण एकवीस दिवसाचे ठेवते हे.
नाही, आपल्याला विचारताय तुम्ही करताय का?
हा मग त्यांना ते सांगते म्हणजे पारायण करतो आम्ही, म्हणजे प्रकट दिनाच्या जेव्हा म्हणजे आपल्याला सेवा जशी करायची असेल ना तशी करू शकतात. म्हणजे एकवीस दिवसाची, अकरा दिवसाची, सात दिवसाची पारायण.
आमचा एकदम नरम झाले बाब्या पालथी वय नीट बस.
असं पारायण करू शकता. तुमच्याकडे पुस्तक वगैरे असेल तुम्ही करू शकता.
मला नाही खायची बाळा.
अकरा दिवसाची, सात दिवसाची असं पारायण करू शकतात. आम्ही अजून म्हणजे ते पारायण असं कंटिन्यू नाही केलेलं, अकरा गुरुवारचे हे केलेले. नाही खायची.
पूजा तयार आहे.
नमस्कार पूजा ताई,
या ओली वेळ खायला.
या ओली भेळ खायला, भेळ बनवली आता, या खायला. मुली दोघ जण खाती. हो करा करणार आहे. पुस्तक वगैरे आहे का ताई तुमच्या जवळ? गावाला भेटेल नाही ते म्हणजे आम्हाला पहिल्यांदा करायचं होतं तर आम्हाला भेटलं नव्हतं पुस्तक वगैरे. आम्ही मोबाईल मधून मधून हे केलं, डाउनलोड केलं पुस्तक. आणि दुसरी सेवा म्हणजे तारक मंत्राची सेवा. तारक मंत्र सुद्धा मोबाईलवर आपण हे केला ना, तारक मंत्र सुद्धा येतो, तो सुद्धा आम्ही चालू केलाय. म्हणजे तुम्ही आधीच चालू केलंय, कालपासूनच चालू केलंय, दोन दिवस झाले मला. काय होतं आपल्या म्हणजे चार दिवसाचा काही पिरियड वगैरे येतो ना, मग चार दिवस आपल्याला लेट व्हावं लागतं. मग मी आधीच आधीच सुरुवात केली. मग काही प्रॉब्लेम वगैरे असतं तर तेवढे हे होतं ना. म्हणजे मी एकवीस दिवसाची सेवा चालू करते त्या हिशोबाने. एकवीस दिवसाची सेवा चालू केली ना, त्याच्यामध्ये आपल्याला काही अडचण वगैरे असली आली ना तर मग तेवढे दिवस पुढे पुढे ढकलून घेते, असे करते.
पुस्तक माळ माळ वगैरे काही नसेल तर फक्त पंधरा मिनिटं म्हणून स्वामी जप करा.
हो, माळ वगैरे काहीच नसेल ना तुमच्याजवळ, मग पहिल्यांदा म्हणजे आता तुम्ही पहिल्यांदा सेवा जर चालू करत असाल ना, माळ झालं पुस्तक झालं काहीच नसेल ना, तुम्ही बघा मोबाईलमध्ये तारक मंत्र जर हे केला ना, तारक मंत्र येऊन जाईल. तारक मंत्र म्हणा एक वेळेस किंवा आणि पंधरा मिनिटं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा जप जरी केला ना तरी चालेल. आणि बघा दहा तारखेला प्रकट दिन आहे एप्रिलमध्ये दहा तारखेला, त्यामध्ये जी सेवा करता येईल ती सेवा म्हणजे आपण करू शकतो अशी. आणि पुस्तक म्हणजे फोटो तर आता गावाला भेटून जाईल, फोटो वगैरे फोटो पाहिजे आपल्याला, म्हणजे समोर आपल्याला स्वामी तर पाहिजे ना, त्यासाठी फोटो वगैरे भेटेलच.
हो, उद्या पुण्यातून आणायचं आहे.
हो काय, हो हो चालेल, भेटेल पुण्यामध्ये बघा. आता पहिल्यांदा आम्ही इकडे कर्नाटकला, आम्हाला काहीच नव्हतं भेटलं.
दिंडोरी दिंडोरी प्रणीत आणायचं.
हा ताई, दिंडोरी प्रणित पुस्तक असतं ना, ते भेटतं का नाही माहित नाही, त्या जुन्नरमध्ये एकाच ठिकाणी भेटलं होतं आपल्याला. दिंडोरी प्रणित पुस्तक म्हणून ना ते जर घेतलं ना ताई, ते म्हणजे त्याच्यामध्ये पटकन होतं वाचण्यासाठी.
स्वामी चरित्र सारामृत पुस्तक आहे आणि दिंडोरी प्रणीत.
हा एक मिनिट ते पुस्तक देता तुम्ही, एक मिनिट मी दाखवते तुम्हाला. मी कायच हे केलं, मी खातच नाही. एक मिनिट तुम्हाला दाखवते मी त्याच्यामुळे पुस्तक. हे बघ, हे पुस्तक आहे, तुम्हाला उलट दिसलं असं, श्री स्वामी चरित्र सारामृत म्हणून पुस्तक आहे. आणि बघा
दिंडोरी प्रणीत पुढे लिहिले ना
हा, हे बघ इथं छोट्या अक्षर दिंडोरी प्रणित म्हणून हे आणि याच्यातलं एक व्हाईट कलरचं पुस्तक भेटतं, व्हाईट आणि एक ह्यो कलर भेटतो, दोन कलर. पाणी याच्यामध्ये, पाणी बॉटलमध्ये मोठे मोठे मोठे. हे हे असं हे पुस्तक हे तुम्हाला म्हणजे हे करायला भेटेल.
दाखवा म्हणजे काय नीट दाखवा.
ताई, हे जरा उलट दिसतं म्हणजे आता बँक. एक मिनिट, मी मागच्या कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला. एक मिनिट ताई. हे बघा, आता दिसतंय का व्यवस्थित? हे बघा, हे हे पुस्तक श्री स्वामी सम स्वामी सम हे श्री स्वामी चरित्र सारामृत आणि बघा छोट्या अक्षरात प्रणित बघा
वरती
हे पुस्तक. आणि हे पुस्तक आम्ही हे पहिल्यांदा घेतलं होतं. हे वाचायला खूप टाइम लागतो, तीन तास लागतं हे पुस्तक वाचायला. हे हा, हे यांचे लेखक वेगळे, यांचे लेखक, पण शक्यतो हे पुस्तकच जास्त करून वापरतात.
याचे लेखक वेगळे, याचे लेखक वेगळे.
श्री स्वामी समर्थ गावले.
तुषार दादा राजश्री दादा.
हा, दोघ जण चालतंय. तर मग अं, गावले ताई, दादा या भेळ खायला. मुली भेळ खाताय बघा.
गुड इव्हिनिंग ताई, व्हिडिओ टाकला आहे आम्ही कॉमेडी बाबा. चालतंय चालतंय, पाहतो बाबा.
हो हो बघतोय बघतोय. हो, छान छान.
हो, छान छान. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग काय,
पाहतो व्हिडिओ पाहतो. श्री स्वामी समर्थ प्रियंका ताई, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ प्रियंका ताई. चालतंय तर मग करू का बंद?
हम्म.
चला, आम्ही पण, मला पण जेवण बनवायचं आता. निरोप घेतो सगळ्यांचा. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.